सुस्वागतम. जय श्रीराम मित्रांनो, मी संतोष सूर्यवंशी आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या चॅनलच्या नवीन व्हिडिओसह आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, समोर दिसणारे दृश्य हे आपल्या बऱ्याच जणांच्या परिचयाचे आहेत. हे समोरील दृश्य ही वयगाव गावातील ईश्वर या शिवारातील आहेत. पुरातत्व क्षेत्रातील अभ्यासक सौभाग्यवती अनिता आगासे मॅडम यांनी आपल्या गावातील स्मृतिशिळा आणि विरगळींचा अभ्यास करण्याच्या हेतूने आपल्या गावाला भेट दिली असता आम्ही त्यांना या ईश्वर या शिवारामध्ये घेऊन आलो आणि त्यांनी या स्मृतिशिळा किंवा विरगळी पाहिल्यानंतर त्यांनी जे काही त्यांच्या अभ्यासातून त्यांना आढळलं ते या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपणाला तो आवडेल.
जेव्हा शत्रूची स्वारी व्हायची गावावरती त्यावेळेला गावातल्या लोकांचं काय करायचे तर पशुधन हे जास्त पळवून न्यायचे. कारण पशुधन पळवून नेलं की त्यांचं उदरनिर्वाहाचं साधनच संपून जायचं.
हो.
मग आपलं पशुधन सांभाळलं तर दूध दुभतं मिळणार, आपली मुलं बाळं हे होणार आणि पुढं आपण लढाई करू शकतो किंवा पुढे जाऊन आपलं जीवन जगू शकतो.
हम्म.
पण तेच जर आपण नाही पशुधन शत्रूंनी नेलं तर काय करणार आपण?
हम्म. हम्म.
मग त्याच्यासाठी काय करायचे, ही गावातली जे शूरवीर लोक असायची ती लोक काय करायची, हे जे पशुधन आहे हे सगळं सांभाळायचं, म्हणजे त्यांचं जतन करायचं, त्याच्यासाठी किंवा पळवून देऊन द्यायचं नाही, त्याच्यासाठी लढाई करायची शत्रू विरुद्ध.
हम्म. हम्म.
मग त्या शत्रू विरुद्ध लढाई करत असताना काही वेळेला काय व्हायचं की शत्रू प्रबळ होता, काही वेळेला हे प्रबळ व्हायचे, काही वेळेला शत्रू प्रबळ व्हायचा आणि काही वेळेला त्यांच्यातली लोक काही मारायची, काही वेळेला आपल्या गावातली लोक काही मारायची. मग असं जेव्हा लढाई करत असतात म्हणजे गावाच्या संरक्षणार्थ, त्यावेळेला त्या लढाईमध्ये काही लोक मृत्युमुखी पडायची.
हम्म.
तर मग ती मृत्युमुखी पडलेली लोक असायची तर गावाला माहिती असायचं की आपल्या गावाच्या संरक्षणार्थ ही व्यक्ती मृत पावलेली आहे.
हम्म.
पण आता त्याचं जतन तर स्मृती तर ठेवली पाहिजे ना, गावासाठी यानं एवढा त्याग केला आणि हुतात्मा पत्करलेला आहे, म्हणून मग त्याची काय करायचे लोक अशा पद्धतीची दगडी शिळा उभी करायची. आम्ही ह्याला शिळा म्हणतो. मग याला काय म्हणतात तर ह्याला या शिळेला विरगळ म्हणतात. मग विरगळ म्हणजे काय?
ह्याच्यामध्ये ती माणसं कोरलेली आहेत ती. हे आता आपल्याला स्पष्ट दिसतात की त्याच्यामध्ये माणसं कोरलेली दिसत आहेत.
बरोबर.
असं लढाई केल्यासारखं इथे बाणाचं चित्र दिसतंय.
आता हे बघा, इथे इथे तुम्ही स्पष्ट बघितलं तर हे ह्या ढाली आहेत, या इथं ढाली दिसतात, बरोबर ना दादा?
हे ढाल आहेत, ढाल आहेत, हे बाण आहेत.
हा, बरोबर, डाली.
नाहीतर असं नको म्हणायला की मॅडम सांगतात आम्ही आपलं हो म्हणतोय.
हा नाही नाही मला आता लक्षात आलं ते, म्हणून मी अजून
हा, तर
हा.
स्पष्ट केलं.
म्हणून मी म्हंटल की हा बघा, हा हा जो आहे हा तुमच्या गावातला वीरपुरुष आहे आणि हा या तिघांविरुद्ध लढतोय.
हा.
हे
बरोबर.
एकटा.
हां.
आणि मग आता तिघांविरुद्ध एक लढत असताना तो शेवटी हुतात्मा होणारच ना.
बरोबर.
मग तो झाला, मग त्यानं गावाच्यासाठी त्यानं एवढं हे केलंय, म्हणजे वीरमरण पत्करलंय, तर गावानं त्याची काहीतरी स्मृती ठेवायला पाहिजे ना, म्हणून त्या स्मृतीसाठी हे दगड उभारले गेले.
बरोबर. हम्म.
मग आता वीर ह्याला काय म्हणतात, वीर कल्ल म्हणतात. ऍक्च्युअली ही जी म्हणजे अशी संकल्पना आहे, तर ही वीरगळाची संकल्पना ऍक्च्युअली कर्नाटकातून सुरू झाली.
वीरगळ आणि
हम्म.
कारण तिकडे काय म्हणतात, कल्ल म्हणजे दगड, आपल्याकडे दगड खडक असंच म्हटलं जातं, पण कर्नाटकात कल्ल म्हणजे दगड असं.
हम्म.
मग वीर म्हणजे तो गावाचा वीर हुतात्मा झालेला, आणि मग त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ उभारलेला तो दगड, कल्ल म्हणजे दगड, म्हणून तो वीरकल्ल.
बरोबर.
मग वीरकल्लचा महाराष्ट्रामध्ये काय झालं, वीरगळ झालं, अपभ्रंश होत होत. मग वीरगळ झालं तर तो हा याला म्हणायचं हा वीरगळ. आता ह्या वीरगळात काय असतं, हे उभे दगड असतात. उभा उभी शिळा का असते, तर इथे आपल्याला हे कोरल्यामुळे काय कळलं की कशाच्या काय करत असताना ते मरण पावलं हे कळलं.
हा हा मग ते
हं, दुसऱ्या
हम्म.
कारण कळलं ना.
ह्याच्यामध्ये आता इथे काय दाखवलं त्यांनी, दुसऱ्या ह्याच्यामध्ये इथे इथे ते प्रत्यक्ष लढाई करतात. हे इथे धनुष्यबाण दिसतोय का,
बाण येते, हा दिसतोय धनुष्य बाण आहे.
बरोबर. हां.
दिसतोय ना?
हां.
हा हा हे बघ, इथे हे त्याची हत्यार आहेत,
हम्म.
हो, तलवारी वगैरे अशा.
इथे तलवारी वगैरे, इथे हे धनुष्यबाण आहे आणि हा एक त्याच्याबरोबर लढतोय, एकटेच आहेत.
एकटे ते एकटेच आहेत.
आणि मग आता ह्याच्यात दोन लढाई दाखवल्यात, वरची एक लढाई दाखवली आणि खालची एक लढाई दाखवली.
हम्म.
आणि हे दोन लढाई, या दोन ह्याच्यामुळे कळलं आपल्याला की हे कशासाठी आहे ते. आणि याच्यावरती दोन भाग असतात असे आयताकृती.
हा, तो भाग त्याचाच असेल बहुतेक.
नाही, नाही, नाही.
नाहीये.
तर हे दोन हे दोन भाग झाले की ह्या दोन भागाच्या वरती काय असतं की तो जो वीर मृत पावलाय त्याला दोन अप्सरा असतात दोन बाजूला, आणि त्या दोन अप्सरा काय करतात तर त्याला पालखीत बसवतात त्या मृताला, किंवा काय म्हणतात ना खांद्यावर हे करतात, घेतात.
हम्म. हम्म.
ऍक्च्युअली खांद्यावर नाही पण पालखीत बसवल्यासारखं असं, किंवा पूर्वी काही पालखी नसायची पण लाकडी ह्याच्यावरती असं.
पालखीमध्ये हा. हा हा.
आणि मग त्याच्यावर त्याला बसवायचं आणि स्वर्गात न्यायचं. ही कन्सेप्ट, संकल्पना.
हम्म.
म्हणजे त्यांना वीर मरण आलं.
वीरमरण आलं, पण मग आता वीरमरण आल्यानंतर ते कुठं जाणार, मग ते कुठं जाणार तर त्या अप्सरा त्याला स्वर्गात घेऊन जातात.
हा.
मग त्या स्वर्गात घेऊन जातात तेव्हा इथे इथे दिसेल बघा तुम्हाला, हे इथे हे जे आहे ना हा मधला जो पट्टा आहे तर तो मी जो आता संकल्पना सांगते तो पट्टा आहे हा. इथे ह्या दोन हे असतात, ह्या दोन अप्सरा असतात आणि मध्ये तो वीर असतो, आणि तो ती संकल्पना इथे दाखवलेली असते एवढ्या छोट्या ह्याच्यामध्ये.
हम्म.
आणि आता वरती बघाल तुम्ही तर मग आता हे वरती घेऊन गेले म्हणजे स्वर्गात, पण
ते वेगळं.
हम्म.
स्वर्गात घेऊन जाऊन करणार काय तो, स्वर्गात काय करणार तो? तर मग स्वर्गात आपण काय करतो, आपण जमिनीवर असलो तरी देवाची भक्ती करतो, आणि स्वर्गात गेल्यावरही काय करतो आपण,
तिथे पण देवाचीच भक्ती करणार.
देवाचीच भक्ती केली पाहिजे ना, पुढची गती मिळायला किंवा सगळ्याला आपण काय म्हणतो की देवाचीच भक्ती केली पाहिजे.
<laughs> बरोबर.
मग देवाची भक्ती म्हणजे कुणाची भक्ती करतो आपण हिंदू लोक जास्त करून?
हम्म.
शंकराची, महादेवाची
शंकराची करतो, शिवाची. म्हणून मग इथं तो शिवपिंड दिसते ही.
पिंड दिसते ना. हा,
मग ही शिवपिंडीची पूजा करताना ते ती जी व्यक्ती आहे मेलेली
ही दोन व्यक्ती आहेत.
हम्म.
ती व्यक्ती स्वर्गात पोचली ही कन्सेप्ट त्याची, म्हणजे ते कळतं.
बरोबर.
आणि मग आता ह्याच्यावरती काय असतो, एखाद्या वेळेला कळस असतो. आता ह्याचा कळस आहे ना तो तिथे दिसतोय, तो तुटलाय, आता ह्याचा वरचा भाग तुटलाय, पण तो कळस दिसतो.
बरोबर. हा.
आणि काही वेळेला कसं असतं, ह्या कळसाच्या वरती दोन बाजूला, एका बाजूला सूर्य दाखवलेला असतो, एका बाजूला चंद्र दाखवलेला असतो.
हम्म.
मग आता हे दाखवण्याचं कारण काय, तर जोपर्यंत पृथ्वी तलावर सूर्य तर उगवत राहणार, चंद्र उगवत राहणार, मग जोपर्यंत ते दोन उगवत राहतील तोपर्यंत त्या वीराची स्मृती आहे ती आठवणी कायमस्वरूपी चिरंतन राहतील.
तोपर्यंत त्या आठवणी कायम तशाच राहतील. म्हणजे परत पुढच्या पुढच्या पिढीपर्यंत ते जिवंत राहतील.
मग आता हे वीरगळ कितव्या शतकातले आहेत तुम्ही म्हणाल, हे केव्हाचे आहेत? आता साहजिक प्रश्न पडला ना की हे कुठल्या
बरोबर.
हा
काळातले आहेत.
हम्म.
तर आमच्या अभ्यासाच्या प्रमाणे साधारणपणे ह्यांचा काळ हा देवगिरीचे यादव तर आपल्याला सगळ्यांना माहिती असतील,
बरोबर.
हा, ऐकलंय ऐकलं
हम्म हम्म
औरंगाबाद जवळचे
ऐकलंय ते.
हम्म.
देवगिरीचे यादव शाळेत आपण अनुभवले अभ्यासलेले असतात.
हम्म.
तर त्यांच्या काळामध्ये हे जास्त करून होत होते अशा पद्धतीचे विरगळ आणि पशुधन हे करणं मान.
हा, म्हणजे ते असं कोरीव ह्याच्यामध्ये ते
हम्म तर मग त्यांचा काळ कुठला येतो, तर विरगळ त्या यादव काळाचा जो होतो तो बारावे शतक साधारण येतो, म्हणजे अकरावं बारावं शतक.
हम्म.
मग हे तेवढ्या वर्षापूर्वीचेही दगड आहेत तुमच्या गावातले, तुमच्या गावच्या पूर्वजांचे थोडक्यात. मग आता ह्याचा तुम्हाला अभिमान पाहिजे ना,
कितीतरीचा अभिमान असायला हवा.
पण आज त्यांची अवस्था काय झाली?
बरोबर.
पण ते दुर्लक्षित आहे. ही एवढी साधी सोपी संकल्पना कधी समोर आलीच नाही ना.
आणि ह्या गोष्टीकडं ह्या गोष्टीकडं असं लक्ष नाही ना.
नाही, पण साधी मोठी एवढी साधी छोटी संकल्पना एवढ्या मोठ्या एवढ्या छोट्या शिळेवरती, साध्या सोप्या भाषेत एवढ्या छोट्या शिळेवरती ती मांडणं हे सुद्धा आज केवढं मोठं काम आहे.
साध्या सोप्या भाषेत आज त्यांना किती नॉलेज असेल की हे चित्र, ती संकल्पना त्यांनी चित्रातनं मांडले.
हा हा
चित्र बघितल्यानंतर आपल्याला लगेच त्या गोष्टीचा अभ्यास येतो.
इथे दिसतात हे. मग हे कळसाचं म्हणून हा हा भाग दिसतो. इकडे काही वेळा त्याच्यात दिसतात म्हणजे सूर्यचंद्र कोरलेले, काही वेळा दिसत नाही.
हा, तिथे मला वाटतं त्या सरांचं
नाही आता ह्याच्यात दिसत नाही, ह्याच्यात फक्त ते हे सगळ्यात महत्वाचं आहे.
शिवपूजा करताना
ते काही म्हणत नाहीयेत. आज इथं वर्षानुवर्ष पडलं तरी ते काय तुम्हाला तिथं म्हणायला येत नाही की आम्ही पडलोय, आमचं काहीतरी करा, आम्हाला दैवत दाखवा, अगरबत्ती दाखवा, फुलं लावा, काही काही म्हणत नाहीयेत ते बिचारे. पण ते त्या म्हणजे आपणच हे केलं पाहिजे की त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांना गावामध्ये एखाद्या चांगल्या ठिकाणी ठेवलं पाहिजे की जेणेकरून आपला वारसा आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण दाखवू शकतो असं.
बरोबर.
खूप म्हणजे ना,
आणि मलाही एक बरं वाटतंय की निदान आज तुमच्यासारख्या लोकांना निदान मला काहीतरी
तुम्ही तुम्ही आमच्या गावात आलात, तुम्ही आम्हाला भेटलात, हे आमचं नशीब आहे.
आज खरं सांगायचं तर या सरपंच त्यांच्या मागे एवढी कामं असून सुद्धा त्या
ही उत्सुकता असते हो जाणून घेण्याची, आणि तुम्ही अशा व्यक्ती इथं येणार शोधत आणि ते तुम्ही सांगता, हे आमचं भाग्य आहे की आमच्या गावाचा इतिहास तुम्ही आम्हाला सांगताय.
म्हणून तुम्हाला नाही म्हणून तुम्हाला पाठवलं इकडे. ठीक आहे.
ही काय आहे हे संकल्पना तुम्ही आमच्यासमोर स्पष्ट करताय.
मग मग आता तुम्हाला मी म्हटलं ना की ती जी गजलक्ष्मी आहे तर ती गजलक्ष्मी किती वर्षापूर्वीची म्हटलं तुम्हाला मी, जास्तीत जास्त साधारण एक दोन हजार वर्षापूर्वीची तर आहे.
हा, दोन हजार वर्षापूर्वीची.
मग दोन हजार वर्षानंतर हे किती वर्षाचं, बारा वर्ष, बाराशे वर्षापूर्वीचं
ते गजलक्ष्मीची आत्ता आहे ना, आमच्या मंदिरामध्ये सुवासनी वगैरे सुवासनी घालतात जेवायला किंवा पूजा करतात, तर खास आवर्जून त्या गजलक्ष्मीची सुद्धा पूजा केली पाहिजे सुवासनींनी.
केली पाहिजे. नाही दसऱ्याला आहे ना नका हळद कुंकू लावू नका, नाही तर तिला हळद कुंकाने पार वरबडून काढतील बायका सगळं.
होते होते.
तसं नाही. हा, मग ते
तर ते करू नका कृपा करून. कारण काय असतं की दगडाला जेव्हा तुम्ही हळद कुंकू लावता, तर पूर्वी हळद कुंकू निदान प्युअर असायचं, आता तर केमिकल वापरतात त्याच्यात आणि ते सगळं असं लाल बुंद दिसतं असं ते. आणि मग हा जो दगड असतो, आता ह्याला काही जण शेंदूर फासतात, तर कधीही शेंदूर फासायचा नसतो. जेवढा शेंदूर फासतो तेवढा त्याला श्वास घेता येत नाही त्या दगडाला, म्हणून शेंदूर कधीही कुठल्या मूर्तीला फासायचा नाही.
हम्म.
त्याला श्वास घेता आला की त्याचं जगणं असतं ते आयुष्य टिकतं. म्हणजे आपण श्वास घेतो तोपर्यंत आपण जगतो. तसं दगडाचं पण असंच आहे की दगडाला शेंदूर नाही फासला तर तो असा वर्षानुवर्ष किती टिकेल. हा अजून बाराशे वर्ष याला काही कमी होणार नाही, काहीच होणार नाही याला म्हणजे.
हम्म. हम्म.
पण तुम्ही शेंदूर फासलात तर त्याची श्वास घेण्याची प्रक्रिया थांबते, मग तो तडकतो.
बरोबर.
जसा माणूस हे होतो तसं ते होतं. मग ते नामशेष होण्याच्या दृष्टिकोनातून त्याला शेंदूर नाही लावायचं. म्हणून मी म्हटलं की तिची पूजा करा गजलक्ष्मीची त्या, पण तिला ते उद्योग करू नका काही, नाहीतर मग ते सांगितलं कुठनं सांगितलं असं असं व्हायला नको म्हणजे.
मग ते अंधश्रद्धेच्या मागे. पण त्या पूर्वजांना किती आनंद झाला असेल आपण त्यांना भेटायला आलो.
पण किमान दसऱ्याला तुम्ही आता
इतक्या वर्षांनी त्यांना कुणीतरी कुठल्या तरी पिढीत कळलं, सरपंच म्हणून नाही की कुठल्या तरी पिढीतली लोकांनी कळलं की हे कशासाठी ठेवलंय, कशासाठी उभं केलंय हे.
कुठला तरी सरपंच आला भेटायला, कोणतरी सांगायला आलं शेवटी, ते मला पाठवलं.
कोरवलेले ते आहेत ना चित्र हे कधी आपण कधी आवर्जून इतक्या बारकाईने बघितलंच नाही कधी ना.
आणि याच्यामध्ये ना फक्त पुरुष, ह्याच्यात फक्त पुरुष नसतात ना, काही केवळ स्त्रिया पण असतात.
हम्म.
आहे स्त्रियांच्या पण बऱ्याचशा कोरीव मध्ये मी बघितल्यात त्या स्त्रिया
स्त्रिया असतात, पण स्त्रिया असतात ना तेव्हा बऱ्याच वेळा असा स्त्रियांचा हात दाखवलेला असतो आणि बांगड्या असतात, त्याला सतीशिळा म्हणतात.
बांगड्या असतात अजून.
हम्म.
म्हणजे याला जसं वीरगळ म्हणतात तसं ती सतीशिळा म्हणतात.
हम्म.
ती सतीशिळा का उभी केली जाते तर हा जसा वीर गेला म्हणजे तर त्याची स्मृतिशिळा म्हणून म्हणजे हे वीरगळ उभा केला. पण त्या वीराबरोबर काही वेळेला काय व्हायची, त्याची बायको पण म्हणजे तिचं पण दहन व्हायचं त्या नवऱ्याबरोबर ती.
हम्म.
मग त्यावेळेला जेव्हा दहन व्हायचं तेव्हा ज्या जसं ह्याचं वीरमरण आहे तसं जिवंतपणी नवऱ्याबरोबर स्वतःला अग्नीत हे करून घ्यायचं, सती जाणं हे सुद्धा केवढं मोठं हे खरं सांगायचं तर म्हणजे शौर्य आहे.
सती जाणं होतं का तेव्हा?
म्हणून त्या स्मृतीप्रित्यर्थ पण तिची पण शिळा उभी करत आणि मग त्याच्यामध्ये तिचा आशीर्वाद पर हात असतो आणि तिच्या हातात बांगड्या असतात आणि मग त्या हाताच्या शेजारी शे- काही वेळेला नवरा बायकोचं छोटंसं असं एक शिल्प असतं.
हम्म.
म्हणजे तो हा इथं झोपलेला दाखवला,
हम्म.
हा बरोबर, हे काय
हा झोपलेला आहे, हा वीरमरण पावला या लढाईत, हा वीरमरण पावला.
हम्म.
याला इथं आता इथं पालखी दाखवली आहे बघा, ही ही जी आहे ना ही ही चौकोनी, आणि
हम्म. हम्म.
हा ह्याच्यामध्ये आतमध्ये येते.
ह्याच्यात मध्ये बसलाय आणि ह्याच्यामध्ये बसलाय तो वीर बसलाय तो.
हम्म. हम्म.
ह्या दोन अप्सरा आहेत ह्या काय.
आणि ह्या दोन अप्सरा, ह्या दोन अप्सरा इथे हे बघा, हे दिसतंय का साडीसारखं?
हम्म, बरोबर. हो हो.
हा हा ह्या काय त्यांच्या आकारावरून आपल्याला लगेच कळतं स्त्री आहे पुरुष आहे.
हम्म हम्म तर ह्या दोन अप्सरा आहेत. हम्म आता ह्या दोन अप्सरा आहेत आणि या इथं आता त्यांनी काय केलं, इथं हा नंदी पण कोरलाय आणि त्याच्यावरती शिव पण कोरलाय.
नंदी आहे आणि इथं पिंड आहे.
हम्म.
म्हणजे मग हा वीर इथं स्वर्गामध्ये काय करतो तर
शिवपूजा.
शिवपूजा.
शिवाची पूजा करतो.
जे तुम्ही तिकडे सांगितलं होते इथं पूर्ण आलंय त्यात.
हा आणि मग आता इथे हे
वर कळस आहे.
कळस आहे.
कळस दिसतो आणि इथे हे कदाचित सूर्य आणि चंद्र असू शकेल, पण आता ते काही कळत नाही म्हणजे तितकं. आणि हे जसं एकाच बाजूला असतं तसं काही वेळेला चारी बाजूला कोरलेलं असतं.
हम्म. एका दगडाच्या चारी बाजू.
एकाच दगडाच्या चारी बाजूला पण चार वेगवेगळे प्रसंग कोरलेले असतात, म्हणजे असं पण असतं.
हम्म. हम्म.
सूर्य असेल इथं.
शोधा.
ते असं कोरलेलं असतं इथे.
हे काही ते कट कट कट.
नाही नाही ते जे असतं ना ते असं इथे चंद्र कोरलेला असतो असा, आणि इकडे सूर्य असा गोल असतो फक्त. सूर्य म्हणजे फक्त गोल असतो.
तिथं जरा प्रश्न चांगला साफ करा. ते वर वर त्याच्या वर हा ते.
हा सूर्य म्हणजे असं अगदी सूर्य वगैरे असं नसतं, फक्त एक गोल सूर्य म्हटलं की गोलच असं.
हम्म. हाताला लागेल, हाताला लागेल.
हा तो कदाचित असेल इथे. हा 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 आणि चंद्र म्हटलं की इथं नुसती अशी चंद्राची कोर असती.
गोलच आहे तिथं तो नॉर्मली. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. केवळ एवढाच उद्देश या आगासे मॅडमचा या मागचा. त्यांच्या या पुरातत्व क्षेत्रातील अभ्यासाचा फायदा हा विविध गावांना त्यांचा ऐतिहासिक वारसा जाणून घेण्यासाठी कसा होईल हा त्यांचा प्रयत्न आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.